नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. पिसोळबारी रस्त्यावर दरड कोसळण्याचा धोका, वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण. रस्त्याचे काम चार वर्षापासून रखडले. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या कामाला संथ गती. बागलाण तालुक्यातील नांदिन गावाच्या हद्दीत असलेल्या पिसोळबारी रस्त्यावर सध्या दरड कोसळण्याचे गंभीर संकेत दिसून येत आहे. हा रस्ता धुळे जिल्ह्याला जोडणारा एक महत्त्वाचा दळणवळण मार्ग मानला जातो. त्यामुळे ह्या रस्त्याला वाहनांची वर्दळ प्रचंड आहे. पण सध्या दुर्दैवाची गोष्ट म्हणजे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सुरू असलेल्या या रस्त्याचं काम गेल्या तीन ते चार वर्षापासून कागदावरच पुढे सरकत आहे. प्रत्यक्षात रस्त्याचं काम अजूनही पूर्णतः गेलेलं नाही आणि परिणामी वाहन चालक त्रस्त झाले आहेत, तर अपघाताचा धोका अधिकच वाढलेला आहे. पिसोळबारी परिसर हा डोंगराळ आहे आणि रस्त्याच्या कडेला मोठ्या दरडी कोसळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पावसाळा तोंडावर आला असला तरी या दरडी कोसळण्याची शक्यता अधिकच वाढली आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक आणि त्या रस्त्यातून जाणाऱ्या वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या भागात यापूर्वीही दरड कोसळल्याच्या घटना घडल्या आहेत. नागरिकांनी प्रशासनाला वेळोवेळी सूचित केले आहे, तरी देखील अद्याप कुठलीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. त्यामुळे नागरिकांची एकच मागणी आहे, मार्गावरील दरड तातडीने हटवा, रस्ता त्वरित पूर्ण करा, अन्यथा प्रशासनाच्या या उदासीनतेविरोधात मोठा जन आक्रोश उसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रखर न्यूजसाठी पिसोळबारीहून संपादक शशिकांत बिरारी.
नमस्कार, माझं नाव मयूर कौतिक नेरकर, राहणार नांदीन, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. मी सध्या पिसोळबारी, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक या ठिकाणी उभा आहे. या बारीमध्ये बारीच्या निर्मितीनंतर आजपर्यंत कुठलीही दुरुस्ती झालेली नाही किंवा झालेली असावी ती कागदावर किंवा भ्रष्ट अधिकाऱ्यांचे खिसे भरण्यासाठी, अशी आम्हाला खूप मोठी शंका आहे. सदर बारीमध्ये मोठे मोठे दगडगोटे पडण्याच्या स्थितीत असून लोकांच्या, नागरिकांच्या जीवाशी खेळ या प्रशासनाने लावलेला आहे. वारंवार सदर बारीबद्दल आम्ही तक्रारी केल्या असून प्रशासनाने यावर कुठलंही लक्ष दिलेलं नाही. तरी लवकरात लवकर याची दुरुस्ती व्हावी व रस्ता दुरुस्त व्हावा अशी आमच्या गावकऱ्यांची मागणी आहे. जय महाराष्ट्र.